मित्रांनो, पुण्यातील स्वारगेट एसटी बस स्थानकातील शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना बुधवारी सकाळी उजेडात आली. या प्रकरणानंतर सर्वपक्षीय नेत्यांनी संताप व्यक्त केला असून पोलिसांनीही आरोपीच्या शोधासाठी तेरा पथकं तैनात केली आहे. आरोपी सराईत गुन्हेगार होता, त्याच्यावर याआधी अनेक गुन्हे दाखल असून तो सध्या जामिनावर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याचा शोध घेण्याकरता पुणे पोलिसांनी एक लाखांचंही बक्षीस जाहीर केलं आहे. या संदर्भात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी महत्वाची माहिती दिली आहे. पाहूयात त्याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, स्वारगेट एसटी स्थानकात सुरक्षिततेची जबाबदारी एसटी महामंडळाची आहे. खासगी सुरक्षा यंत्रणांनी ही जबाबदारी पूर्ण केलेली नाही असे दिसत असल्याची भूमिका गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी गुरुवारी मांडली. या प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे हा फरार असून त्याच्या शोधासाठी पथके तैनात करण्यात आली असताना कदम यांनी गुरुवारी स्वारगेट एसटी आगाराची पाहणी केली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की स्थानकात सुरक्षितता पुरवणे ही एसटी महामंडळाची जबाबदारी आहे. त्यासाठी खासगी सुरक्षा यंत्रणा नेमण्यात आली आहे. त्यांनी चोवीस तास सुरक्षिततेची काळजी घेणं अपेक्षित आहे. त्यांच्याकडून ती घेण्यात आली नाही. ही जबाबदारी आगार व्यवस्थापकाची आहे. केवळ पत्रव्यवहार करून आपली जबाबदारी झटकता येणार नाही. खासगी सुरक्षा रक्षक जागेवर येतात की नाही हेही पाहिले गेले पाहिजे. पोलिसांनी अर्ध्या तासाच्या आत आरोपीची ओळख पटवली, त्यानंतर त्याला ट्रॅक करण्यास सुरुवातही केली. पोलिसांनी आठ पथकं केली आहेत, त्याचं संभाव्य लोकेशनही मिळालंय. मात्र तपास सुरू असल्याने मी ते देणार नाही. आरोपीला लवकर अटक केली जाईल. एक गैरसमज तयार केला जातो आहे की घटना मंगळवारी घडली आणि बुधवारपर्यंत माहिती समोर आणली गेली नाही. मात्र ही फिर्याद आल्यानंतर तातडीने पोलिसांनी आरोपीची ओळख पटवली होती. पोलिसांनी गुप्तता बाळगली होती, कारण आरोपीला या गोष्टीचा तपास लागता कामा नये, आरोपी पळून जाऊ नये म्हणून गुप्तता पाळण्यात आली. ती पाळणं आवश्यक आहे. आरोपी लवकरच पकडला जाईल. पुणे शहरात जी घटना घडली आहे ती बस स्टँडच्या आवारात घडली आहे. पोलिसांनी रात्री बारा ते सकाळी सहा पर्यंत गस्त किती वेळा घातली गेली याची माहिती मी घेतली आहे. पी I रात्री दीड वाजता गेले होते, त्यानंतर टीमसह तीन वाजताही तिथे होते. पोलीस अलर्ट नव्हते असा विषय नव्हता. आरोपीवर भुरट्या चोराचे गुन्हे दाखल आहेत, मात्र ते ग्रामीण भागातील पोलीस ठाण्यात आहेत. पुणे शहरात जे आरोपी आहेत त्यांच्याकडे पोलीस लक्ष ठेवून असतात, त्यांचं रेकॉर्ड पोलिसांकडे असतं. जे ग्रामीण भागातून येतात त्यांचं रेकॉर्ड नसतो. पुणे शहरातील सीसीटीव्ही आणखी मोठ्या प्रमाणावर वाढवण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चारशे सदतीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. आपण त्या दृष्टीनेही कामे करतो आहोत. पुण्यात जी घटना घडली ती फोर्सफुली घडली किंवा स्ट्रगल झाला असं काही कळलं नाही, कारण दहा ते पंधरा लोक त्या आवारात होते, त्यामुळे गुन्हा आरोपीला करता आला असंही योगेश कदम यांनी म्हटलं. पोलिसांकडून कुठलीही दिरंगाई झालेली नाही. घटना घडली तेव्हा कुठलाही अलर्ट मिळाला नाही. जी खासगी सुरक्षा ठेवली जाते त्यांनी नक्कीच चुका केल्या आहेत, कारण खासगी सुरक्षा रक्षक गुन्हा घडला तेव्हा तिथे नव्हते. त्याचबरोबर एसटी प्रशासनाबद्दल आणि त्यांच्याकडून होणाऱ्या कार्यवाहीबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलतील. स्थानकातील संवेदनशील ठिकाणच्या गस्तीसाठी पोलीस मार्शल देता आले तर त्या दृष्टीनेही चाचपणी करू, असं योगेश कदम यांनी स्पष्ट केलं. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ अनेक संघटनांकडून स्वारगेट एस टी स्थानकात आंदोलनं केली गेली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी तेरा ठिकाणी पथकं रवाना केली होती. तसेच आरोपीचा तांत्रिकदृष्ट्या विश्लेषणाद्वारे देखील शोध घेतला जात होता. तर आरोपीने मागील दिवसात ज्या ज्या व्यक्तींना फोन केले होते त्या सर्व व्यक्तींकडे पोलिसांमार्फत चौकशी केली जात होती. त्याच दरम्यान आरोपी दत्तात्रय गाडे या आरोपीला शोधून देणाऱ्या नागरिकाला पुणे पोलिसांनी एक लाख रुपयांची बक्षीस देखील जाहीर केले होते. तर आरोपी दत्तात्रय गाडे हा मूळचा शिरूर तालुक्यातील गुनाट या गावातील आहे. त्या पार्श्वभूमीवर आरोपीच्या गावामध्ये पुणे पोलिसांनी ड्रोन आणि श्वान पथकाच्या माध्यमातून दिवसभर आरोपीचा शोध घेतला. आरोपी दत्तात्रय गाडे हा गुनाट गावातील एक नातेवाईकाच्या घरी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास पाणी पिण्यास आला. मला पश्चाताप झाला असून पोलिसांसमोर सरेंडर व्हायचं असल्याचं सांगून आरोपी हा नातेवाईकाच्या घरापासून निघून गेला. मात्र अनेक अडथळ्यांचा सामना पोलिसांना करावा लागला. अखेर रात्रीच्या सुमारास गुनाट गावातून आरोपी दत्तात्रय गाडे या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून लष्कर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले आहे. या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पुणे जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं जाणार असल्याचे पुणे पोलिसांनी कळवले. सदर घटनेची दखल सर्व बाजूंनी घेतली जात असली तरी गुन्हेगारावर काय कारवाई केली जाईल व त्याला कोणती शिक्षा केली जाईल याकडे सर्वांचे लक्ष आहे. यावर तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Inside Story. धन्यवाद.